गणपतीचं काम साधारणतः वर्षभर चालूच असते, पण त्या मानानं जर काम बघितलं तर मे महिन्याच्या सुरुवातीपासून काम जोरात चालू होते. त्या कामासाठी एक टीम लागते, त्या टीमनुसार सगळं काम चालते. वर्षभर आम्ही काम करतोय आणि मे महिन्यापासून सगळे टीमवर्क काम करून सगळे एकत्र येऊन कामाची सुरुवात होते. सगळ्यात कठीण भाग म्हणजे गणपतीचे हावभाव, म्हणजे गणपतीचा फेस जो असतो तो एकदम महत्त्वाचा असतो आणि तो त्याच्यावर त्या फेसवरती सगळी हे ठरले जाते. त्यामुळे ते गणपतीचा फेस हा सगळ्यात कठीण आणि मला तर असं वाटतं. ज्योतिबाचा सम्राट ही एक आपल्याकडे एक मंडळ आपल्याकडे येते आणि ते एक दोन तीन वर्षापूर्वी आलं होतं आणि त्या मंडळामुळे माझी तिथं चांगली ओळख निर्माण झाली आणि तिथल्या लोकांचा पण माझ्या मूर्तीबाबतीत चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे एक बाबा मुंबईच्या मूर्त्यांबरोबर आपले कोल्हापूरची मूर्ती म्हणून आपली एक मुंबईच्या कामामध्ये प्रसिद्ध ते इथं चांगली मिळाली. एखाद्या घरामध्ये आपण लहान मूल आपले जे हे केलेलं असते, सांभाळलेलं असते मोठं होईस्तोपर्यंत, आणि एखादं ती मूल काही दिवसासाठी बाहेर गेलं जाते, त्या टाईपमध्ये भावना होते की आपण एक मूर्ती बनवताना लहान म्हणजे सुरुवातीपासून ते पूर्ण करोपर्यंत ते पूर्ण एवढं जीव लावून सगळं करायचं आणि काही दिवसासाठी परत आणि गणपती एक वर्षासाठी गॅप घेतात आणि ते जाताना गेल्यानंतर जी भावना येतात ती एकदम हळहळणाऱ्या भावना असतात आणि ते घर रिकामं झाल्यासारखं वाटते, त्यातली भावना तयार होते.